मित्रांनो, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील जे वस्तू, शस्त्र, अस्त्र वापरायचे हे सर्व मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही तलवारी वगैरे ठेवलेले आहेत. परत इथं महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जे महाराणी मेकअप करायचे ते मेकअपचं पेटी पण इथं आहे. आणि जे कोट वगैरे वापरायचे, परत सुपारी कातरायला ते अडकित्ता वापरायचे, परत बग्गी दिवा म्हणून एक आहे, ह्या पहिला दिव्याचा वापर केला जात होता. परत मेकअपची पेटी वगैरे आहे. परत तिथं पोलिसांचे जे त्या काळामध्ये पोलिसांना जी पदवी होती त्याचे लोगो वगैरे ठेवलेले आहेत, जे वन स्टार टू स्टार असे ठेवलेले आहेत. पाण्याचा साठा, जेव्हा आपण प्रवासामध्ये जात होतो ते पाण्याचा साठा करण्यासाठी इथं ते एक पेटी ठेवलेली आहे. मित्रांनो, हे जुन्या काळातील जहाज आहेत जे लढ लढाईचे वेगळे आहेत, परत आपले ट्रान्सपोर्टचे वेगळे आहेत, परत असे मोठे मोठे जहाज हे ते कसे आहेत की त्यांचे एक आपली शेवटची एक आठवण म्हणून ते बनवून ठेवलेलं आहे. तसं छोट्या छोट्या लाकडांपासून हे जहाज बनलेले आहेत. खूप सुंदर असा सजवला होता मित्रांनो म्युझियम. खूप बरं वाटलं, कारण आप-, मला वाटत होतं आपण श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये गेलेला आहे. खूप सुंदर असे ते जहाज बनलेले आहेत, प्रत्येक गोष्ट बारकाईने बनलेली आहे. हा लढाऊ जहाज आहे, पाल पाल असं नाव आहे ह्याचं. पुढे असे भरपूर आहेत. हे पहिलेच्या काळामधील जे जागेचे पत्र होते, म्हणजे जागेचे आपले जे डॉक्युमेंट्स इथं बघू शकताय तुम्ही, जे काशीबाई पेशवे यांच्या वापरण्यातील पाण्याचा खंबा आहे. भरपूर असे महाराजांची एक जुनी मूर्ती इथं ठेवलेली आहे. परत नाणे आहेत, गणपती बाप्पाची पण मूर्ती आहे. ह्याच्यावरही सगळे मेन्शन केलेलं आहे, पण ते ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, संस्कृतमध्ये लिहिलेलं आहे. कंदील आहे. परत जुन्या काळातील जे आपले ढाल वगैरे वापरायचे ते सर्व इथं मेन्शन केलेलं आहे. जे आपले पहिल्या दळणासाठी म्हणजे जात जात असे ठेवलेलं आहे इथं. गाडीचे चाक वगैरे ठेवलेले आहे. परत कट्ट्यार आहे, तलवारी आहेत. परत इथं जे पहिला वापरायचे, अ, सैनिकला कपडे वगैरे, फोटो वगैरे लावलेले आहेत. मित्रांनो, इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणलं की इथं, अ, वाघनख ठेवलेला आहे. बाजी मोहिते यांच्या घराण्यातील हा वाघनख आहे. खूप साऱ्या वस्तू ठेवलेल्या आहेत.
भरपूर हे ताई वगैरे सर्व आप आपल्याला थोडीशी माहिती सांगत होती, खूप बरं वाटलं. कारण आता इथं बघू शकता तुम्ही कट्ट्यार वगैरे आहेत, पण हे कसे चालवायचे ह्याची इन्फॉर्मेशन आपल्याकडे नाही. कारण ते ताई ती तिनं अभ्यास केली होती, तिनं भरपूर समजून सांगितलं. कारण इथं व्हिडिओ शूट काढायला अलाव नव्हतं मित्रांनो, तरी पण मी व्हिडिओ काढत आहे. कारण हे आपल्या जगाला कळलं पाहिजे, महाराजांचे जे वस्तू शस्त्र अस्त्र आहेत हे जगाला दिसलं पाहिजे की अजून पण आपले वस्तू आपले सही सलामत आहेत. परत इथं अजून काही जहाजाचे प्रकार आहेत. समगिरी आहे, परत फत्तेमार आहे, परत बघायला गेलं तर बॉम्बे खेच म्हणून आहे. हे जहाजाचे प्रकार आहेत मित्रांनो. महागिरी, हे सर्व त्या पोस्टरवरती मेन्शन केलेलं आहे. सर्व जर सांगायला बसलं तर मित्रांनो व्हिडिओ कव्हर होत नाही. बागला म्हणून आहे. हे सर्व टेक्चर बनवलेलं आहे त्या जहाजाचं. आता हे बघा, हे वेगळंच दिसतंय काहीतरी. रहाट म्हणून आहे. इंग्रजांचे जहाज सर्व आठवण ठेवलेत मित्रांनो. इंग्रजांचे पण जहाज इथं म्युझियममध्ये ठेवलेले आहेत.
ते सेफ्टीसाठी शत्रूने वापरलेलं ते फोडण्यासाठी या बुरुजाचा वापर केला जातो. काट्यार आहे. हा भाला आहे, वन टाइम यूज भाला आहे. जसं शत्रूवर लांबनं हल्ला करायचा असेल, प्रहार करायचा असेल, तर याचा वापर केला जायचा.
मित्रांनो, हे खास पाहण्यासाठी आलो होतो. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या उजव्या हाताचा ठसा हे पाहण्यासाठी आम्ही इथं खास आलेलो होतो.